जुना कार्यकर्ता आणि भाजपचा आताचा चेहरा ही पर्रिकरांची ओळख होती. काय आठवणी आज सांगाल?
असं आहे की मनोहरला, आणि मी आता मनोहर असं मनोहरला अशासाठी म्हणतोय की तो ज्या वेळेला मुंबईच्या IIT मध्ये शिकत होता त्यावेळेपासून माझा त्याचा अतिशय जवळचा संबंध. एक उमदा आणि अभ्यासू कार्यकर्ता, स्वयंसेवक अशा भूमिकेतनं त्याचा परिचय झाला आणि तो ज्या पदावरती गेला तिथं त्यांनी आपला ठसा उमटवला. मग पक्षाचं संघटनेचं काम असू द्या, पक्षाचा आमदार म्हणून असू द्या, विरोधी पक्ष नेता म्हणून असू द्या, मुख्यमंत्री असू द्या किंवा नंतर संरक्षण मंत्री म्हणून त्यांनी जे काम केलं, अतुलनीय अशा प्रकारचं त्यांनी काम केलं. आणि एका दृष्टीनं सध्या देशात ज्याची खूप चर्चा चालू आहे असं सर्जिकल स्ट्राईक पण त्याच्या कारकिर्दीत झाला. असा एक अतिशय कार्यक्षम असा नेता गेला आणि त्यामुळं केवळ गोव्याचंच नाही तर सबंध देशाचं नुकसान झालं. दुसरा एक भाग त्याच्या जीवनातला, त्यांच्या जीवनातला म्हणजे असा की पत्नी गेलेली होती आणि मुलगा लहान होता, तर लहान मुलाचा अभ्यास घेत मुख्यमंत्री म्हणून काम करत राहणं अशा प्रकारची जबाबदारी सुद्धा त्यांनी अत्यंत धीरानं काम केलं. आणि शेवटचे काळ तर कॅन्सरसारखी बिमारी, कॅन्सरची बिमारी म्हणजे काय असतं हे मी कॅन्सर पेशंट असल्यामुळं मला त्याची कल्पना आहे. शेवटपर्यंत तो कॅन्सरशी झुंजत पण काम करत होता. असा नेता पुन्हा होणे नाही असंच मी म्हणू शकेन. देशाचं फार मोठं नुकसान झालं आणि एक उमदा नेता आपल्यातून निघून गेला.
नक्कीच.
त्याच्या
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.